वृषभ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह चतुर्थेश आहे आणि तो दशम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. हा सूर्य तुम्हाला नोकरीमध्ये पदोन्नतीचे योग घेऊन येत आहे. जर भूमी, भवन, वाहन अशा प्रकारची स्थावर इस्टेट खरेदी करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल आहे. परंतु त्याचबरोबर मातृचिंता सुद्धा या कालखंडात तुम्हाला सतावताना दिसत आहे. विद्यार्थी वर्गासाठी विशेषतः उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल आहे. ज्यांना आधीपासून हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी या कालखंडामध्ये आपले स्वास्थ्य जपणे महत्त्वाचे आहे. जे जातक राजकारणाशी संबंधित आहेत त्यांच्यासाठी हा सूर्य हा अनुकूल आहे, परंतु शत्रू पक्षापासून सावधान राहणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि उपाय म्हणून वृषभ राशीच्या जातकांनी सूर्योपासना आणि गायत्री मंत्राची साधना केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण त्यांना अनुकूल सिद्ध होण्यास ही मदत मिळणार आहे.